किशोर अप्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किशोर अप्पा तुम.
की गेल्या दोन दिवसाआधी कर्नाटका भाजप सरकारचे मुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवरायांचा एकदम अपमान केलेला आहे. तोच राग आज संपूर्ण महाराष्ट्रभर दिसत आहे. तर महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशभर तो राग निघत आहे. तोच राग शिवसेना, युवासेना सर्व पदाधिकाऱ्यांच्या महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही पाचोरा व भडगाव तालुक्याच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. त्यांचा अ, अपमान करणाऱ्यांवर लवकर कारवाई व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचा आम्ही स- संपूर्ण संताप हा अ, सर्व युवा सैनिकांचा, शिवसैनिकांचा होता, तो आम्ही दाखवून दिला आहे. त्यांचा पुतळा आज जाळला आहे मुख्यमंत्र्यांचा. किंबहुना आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनेच आम्ही तो पुतळा जाळलेला आहे. त्यामुळे आ- आ- आत्ता हा अ, प्रकार घडला, याच्यानंतर हा प्रकार घडू नये यासाठीच मी अ, अ, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर यावर लक्ष द्यावं. धन्यवाद.